मित्रांनो, आता येणाऱ्या पुढील भागामध्ये सत्याने जो मंजूला प्रेमाने ड्रेस दिलेला असतो तो ड्रेस मम्मी साहेब हाताने मंजूसमोर जाळून टाकते आणि मंजू बरोबर त्याच टायमिंगला तिथे आलेली असते आणि ती सगळं काही पाहते आणि ती जाऊन आता ड्रेसला लागलेली आग स्वतःच्या हाताने विझवते. ती आग विझवताना मंजूच्या हाताला जखम होते आणि तिच्या हाताला खूप भाजतं आणि मम्मी साहेब तिला धमकी देते, तू जर का माझं ऐकलं नाहीस तर हा तर फक्त एक नमुना होता, मी तुला असाच त्रास देत राहणार. त्यानंतर मंजू आपल्या रूममध्ये जाऊन रडत बसते आणि घडलेला सगळा प्रकार आता ती विचार करत असते. तेवढ्यात तिथे सत्या येतो आणि मंजूच्या डोळ्यात पाणी असतं. सत्या तिथे आल्यानंतर मंजू आपले आपले डोळे पुसू लागते आणि काही झालंच नाही झालंच नाही असं ती दाखवते. तेवढ्यात सत्याला संशय येतो आणि सत्या म्हणतो, काय झालं वाघमारे, तुम्ही रडत होतात होतात खरं खरं सांगा मला काय झालंय ते. मंजू विषय बदलून तिथून जाणारच असते तर सत्या तिचा हात धरतो आणि मंजूच्या हाताला जखम झालेली असते.
तर तिला एकदम खूप दुखतं आणि सत्या बघतो तर काय, मंजूच्या हाताला जखम झालेली असते आणि मन सत्याला धक्काच बसतो.
आणि पुढे सत्या विचार करू लागतो की वाघमारेंच्या हाताला ही जखम कशी बर झाली असेल. तर मित्रांनो, आता येणाऱ्या पुढील भागामध्ये मंजू सत्याला खरं सत्य सांगते का वेग का वेगळंच काहीतरी कारण सांगते हे पाहणे आता मनोरंजक ठरणार आहे. मित्रांनो, constable manju मालिकेचे सर्व अपडेट्स वेळोवेळी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.